तर आज आपण अर्गंडीच्या फुलांचं छान पुष्परचना करत आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला अर्गंडी कापड लागेल, गोल्डन तार लागेल, नंतर परागकण लागतील आणि छोटी कात्री आणि एक धागा. तर सर्वप्रथम आपल्याला अर्गंडी कापडचे 3 बाय 3 मीटरचे तुकडे करायचे आहेत. हे तुकडे चौकोनी आकारामध्ये आपल्याला कट करून घ्यायचे आहेत की जेणेकरून पाकळीचा आकार व्यवस्थित बसेल. त्यानंतर पाकळ्यांना छान गुलाब पाकळीचा आपल्याला आकार द्यायचा आहे. एकूणच व्यवस्थित पाकळीसारखा आकार दिल्यानंतर त्याचं फूल अगदी सुंदर आणि छान दिसतो. तर आपल्याला पुष्पगुच्छ कार्यक्रम प्रसंगी किंवा लग्न प्रसंगी सुद्धा आपण सन्मानपूर्वक देऊ शकतो. तर सर्वप्रथम आपण छोटं तार कापून घ्यायचं आहे आणि त्याला असं परागकण गुंडाळायचं आहे. आता ज्या आपण 3 बाय 3 आकाराच्या पाकळ्या कट केलेल्या आहेत तर त्या पाकळ्या या परागकण ताराभोवती व्यवस्थित लावून घ्यायच्या आहेत. सर्वप्रथम आपण छोटी पाकळी, त्यानंतर मोठ्या पाकळ्या अशा व्यवस्थित गुंडाळून घ्यायच्या आहेत. आता शक्यतोवर जेव्हा आपण पाकळी तयार करतो तेव्हा हातामध्ये नीट बसत नाही, तर मग अशा वेळेस काय करायचं, थोडा धागा घेऊन एक एक पाकळीला असं गुंडाळून घेत जायचं या पद्धतीने. त्याच्यानंतर मग मीडियम पाकळ्या ज्या आपण कट केलेल्या होत्या त्या अशा लावून घ्यायच्या आहेत आणि व्यवस्थित आपल्याला फुलाचा आकार द्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला छान करता येतात. जर तुमच्यामध्ये आवड असेल फुलं बनवण्याची तर अर्गंडी कापड घेऊन तुम्ही विविध प्रकारचे फुलं तयार करून बाजारामध्ये सुद्धा विकू शकता. याच्यातून काय होईल की तुम्हाला आर्थिक उत्पन्न मिळेल आणि तुमचा जो जीवनमानाचा स्तर आहे तो सुद्धा उंचावेल. तर अशा पद्धतीने आपल्याला छान अर्गंडी फूल तयार करायचे आहे. तर अर्गंडी कापड आपल्याला हव्या त्या कलरमध्ये मिळतात. फक्त आता आपल्या आवडीनिवडी लक्षात घेऊन आपल्याला योग्य रंगसंगती निवडायची आहे. तर अशा पद्धतीने आपण छान छोटासा फूल इथे तयार केलेला आहे. आता मग.